नमस्कार, मी धनंजय शिदोडकर, वनपरिमंडळ अधिकारी, वैराग. अ, आज दिनांक चौदा बारा दोन हजार पंचवीस रोजी मौजे धामणगाव शिवारात अ, फिरती केली. वन्य प्राण्याचा इथं वावर असल्याचे कळाले. काल दिनांक तेरा तारखेला अ, तुळजापूर तालुक्यातील खुंटेवाडी, म्हणजे इथून अ, जी शिव लागते धाराशिवची, तर तिथे वन्य प्राण्याने गाईला ठार मारलेलं आहे. सावधगिरी म्हणून अ, या परिसरात आम्ही फिरती केलेली आहे आणि ग्रामस्थांना सावधगिरीच्या सूचना दिलेल्या आहेत. तरी ग्रामस्थांनी रात्रीच्या वेळी शेतात काम करताना विशेषतः अ, ला अ, लहान मुलांना वगैरे अ, सावधगिरी ठेवावी अ, आणि अ, ग्रामस्थांनी सदर प्राण्याला पकडण्यासाठी हे निवेदन दिलेलं आहे. हे योग्य मार्गानं वरिष्ठांना सादर केले जाईल व प्रशासन याच्यावर नक्कीच विचार करेल.